राम राम मंडळी. <clears throat> मित्रांनो, आपण सकाळपासून जर काम करीत बसलो शेतीत हा तर काय होतं, आपल्याला थोडासा थकवा येतोय. मग आपण काय करतो, दुपारी जर जेवण केली, जेवण जर दुपारा केलं तर आपण काय करतो, थोडासा आराम करतो. म्हणजे आराम कशामुळं की बाबा जे काय दिवसभर काम केलेले, सकाळपासून काम केलेले, हे कुठंतरी आपल्याला थोडासा म्हणजे ताकद थोडीशी यावा, म्हणजे काय म्हणते त्याला, एनर्जी यावा. एनर्जी जर आली तर आपण पुढचं काम, दुपारून जे काम करायचे त्याला आणखीन जोमाने काम करतो. विश्रांती प्रत्येकाला आहे. मग त्यात सगळे आले, पशु पक्षी आले, जनावर आले, आपण आलो. मग जमिनीला का म्हणून नाही, जमिनीला विश्रांती द्यायचंच बंद केलं आहे आपण मित्रांनो. कारण माहिती आहे का, एक पीक झालं की एक, एक पीक झालं की एक. पहिले लोक बघा तुम्ही, ज्यावेळेस पीक घ्यायचे म्हणजे ख रब खरीपाचं पीक घेतलं, मूग उडीद जे घेतलं, चवळी घेतलं, भेंडी घेतलं, गवार घेतलं, जे कोणते पिकं घेतलं <clears throat> ते पिकं घेतल्यावर त्याच्यावर ज्वारी घ्यायचे. ज्वारी आता ह्याच्यात वेगवेगळे पिकं घ्यायचे ज्वारीमध्ये, ह्याच्यामध्ये, ह्याच्यामुळे काय होते, पाण्याचा ताण हे सगळ्या गोष्टी सहन करायची ते. तसंच पुन्हा ज्वारी घेतल्यावर ते विश्रांती घ्यायची कशी, मार्चच्या नंतर जमिनीला विश्रांती भेटायची कधी, मे जूनपर्यंत. मग जूनला ज्यावेळेस कोळ्याचा पाऊस पडन, मग तिथून पुढं मग मेहनत हे ते सगळ्या गोष्टी करायची. आणि मग ते पहिला कोळ्याचा पाऊस पडा मिरगल्या पेरणी करायची, लागवडी करायची. आता जे काय हे गणित होतं, हे गणित सगळं विस्कळीत गेलं आणि जमिनीचा विश्रांती संपुष्टात आली. कशामुळं, ही काय नगदी पिकं झाले, मल्चिंगचे पिकं आले, टरबूज आलं, कलिंगड आलं, जे कोणती पिकं आहेत का, खरबूज आलं, टरबूज आलं, तुमची मिरची आली, झेंडू आला, जे काय नगदी पिकं आले, ह्या नगदी पिकाच्या ऊसासारखं पीक आलं. बारा महिने पाणी जमिनीवर, बारा महिने असं जसं काय पापड वाळू घातलाय तसं आपलं पाण्यावर पाणी, पाण्यावर पाणी, जमीन अशी नापीक बनली. आणि जी काय सच्छिद्रता असती जमिनीची, ही सच्छिद्रता संपुष्टात आली. म्हणजे ही संपली, संपुष्टात आणि आली म्हणण्यापेक्षा संपून गेली आणि जमीन ही चोपन बनली, अशी घट्ट बनली, घट्ट अशी रोडसारखी जमीन झाली, रस्त्यासारखी. मग ह्याच्यामुळं काय झालं, आपल्या जमिनीत जी काय पाणी पाणी धरून ठेवण्याची क्षमता होती ही कमी झाली. आणि ह्याच्यामुळं आणखीन एक <clears throat> काय झालं, ज्यावेळेस पाणी पावसाचं पाणी जमिनीत मुरतंय त्यावेळेस जे काय खाली जे जे झरे असायचे जमिनीत, जे काय भूगर्भात जे काय पाणी साचायचे, हे पाणी साचणं बंद झालं. बंद झाल्यामुळे हे वाळवंटीकरण जमीन झाली. कारण माहिती का, जमिनीत पाणी नाही मुरलं की ज्यावेळेस आपण जमिनी विहिरी असतात, विहिरी बोर जे काय असतात, हे विहिरी बोरला पाणी कमी झालं आणि शिमग्याच्या अगोदरच आता बोंबलाची तयारी आपल्याला ठेवायला लागली. कशामुळं बोंबलायची ह्याच्यामुळं म्हणलं की शिमग्याला ज्यावेळेस आपण बोंब ठोकतो त्यावेळेस आपल्याकडं आपण असं समजायचे पहिले पहिले लोक की बाबा <clears throat> आपले कामं संपलेत, आता आपल्याला त्यावेळेस लग्न कार्य हे ते कामं करायचे आणि ते सुरू व्हायचे. पण आता जी परिस्थिती, आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा बोरचे विहिरीचे पाणी कमी येण्याचं कारण ही आहे बघा. मग त्याच्यामुळे म्हणतो मी बोंब जे ठोकायचे म्हणतो ना, ते हेच कारण आहे, दुसरं काहीच नाही. <clears throat> आता ह्यासाठी पर्याय काय? ह्यासाठी एकच पर्याय, जमिनीवर काडी कचरा, बायोमास, पिकाचा बायोमास आणि जमिनीला थोडीशी तरी विश्रांती पाहिजे. जसे आपल्याला विश्रांती अशी दिवसभर काम केलं, सतत बारा घंटे आपण बारा बारा तास काम केलं तर बारा तास तर कोणी काम करू शकत नाही. मग त्याच्यासाठी थोडासा विश्रांती पाहिजे. अशी तशी जमिनीला सुद्धा ह्या भूमातेला आपल्या काळ्या आईला विश्रांतीची गरज असते. आता <clears throat> हे झाड दिसत असेल तुम्हाला, ह्याला जर सतत जर पाणी दिलं, सतत पाणी दिलं, कोणतं असू द्या, आंबा असू द्या, हे असू द्या, कोणतं झाड असू द्या, मोसंबी असू द्या, ह्याला जर सतत पाणी दिलं तर आपलं हे पानगळ होईल का? आता हे जे काय पानगळ हे तुम्हाला दिसते, हे पानगळ होईल का? पानगळ होणार नाही. तसंच आहे ह्या जमिनीला जर सतत सतत पाणी देत बसलो तर आपली ही जमिनीची सच्छिद्रता कमी होऊन आपल्या जमिनीची सुपीकता कमी होती. सुपीकता कमी झाली की उत्पन्न घटतं, उत्पन्न घटलं की आपला खर्च वाढतोय. ट्रॅक्टरचा खर्च वाढला वाढला, ट्रॅक्टरचा खर्च वाढला, मजुरी खर्च वाढला. तुम्ही म्हणता मजुरीचं कसं का वाढला? ज्या जमिनीमध्ये पाणी कमी मुरतंय त्या जमिनीमध्ये गवताचं प्रमाण भरपूर वाढतंय. तुम्ही आणखीन बघा, मग त्याच्यात गवत कोणतं असतंय? वेगळं वेगळं विचित्र गवत असते. मग ते काढायला पुन्हा खुरपण, खुरपण म्हणण्यापेक्षा त्याच्यात तणनाशक आलं, तणनाशक आलं की पुन्हा ते जमिनीवर विष पडणार, विष पडलं ते खाली काहीतरी प्रमाणात मुरणार आणि ते जमिनीतलं पाणी आपल्या भूगर्भात जाणार. कुठेतरी भूगर्भात म्हणण्यापेक्षा वड्या नाल्याला जाणार, वड्या नाल्यातून जमिनीत जमिनीत मुरत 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 ते समुद्रात जाणार. मग तिथपर्यंत जे काय पाणी का भूगर्भात कोणतं तरी कुठून तरी जाणार आणि तेच पाणी आपल्या आरोग्यासाठी येणार. आणि ह्याच्यामुळं जे काय आपण आरोचं पाणी प्यायलो, जारचं पाणी, आता खेड्यापाड्यात सुद्धा जारचं पाणी आलं. ह्याच्यात लय मोठं विज्ञान आहे, सांगायला जरी गेलं तर आपला वेळसुद्धा कमी पडत. पण मला एकच सांगायचे की आपल्या जमिनीला थोडी तरी विश्रांती द्या. जे आपले पीक आहेत ना, नगदी पीक आहेत ना, ठीक आहे, थोड्या प्रमाणात घ्या. आणि ज्यावेळेस आपण न हे नगदी पिकं झाली त्यावेळेस त्याचं जे काय काडी कचरा आहे, हे काडी कचरा आपल्या रोटावेटर जर मारता येत असला, रोटावेटर मारा, जमिनीमध्ये गाडा आणि त्याला विश्रांती द्या. लगेच आपली तयारी असती, रोटावेटर मारणं, जमिनीत गाडणं, सरी पाडणं, लगेच बेड पाडणं, मल्चिंग हातरणं, लगेच त्याचे धवाडं पाडणं, लागवड करणं, लगेच ठिबक चालू करणं. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आपल्या मनाला विचारा, आपण ह्याच्यात सगळं समाधानी आहेत का? हे कुठेतरी थांबायला पाहिजे. मला एवढंच सांगायचं की जमिनीला थोडी सरी विश्रांती द्या. आपण विश्रांती नावाचा प्रकार बंद झाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा मनाला समाधान भेटत नाही आणि जमिनीला सुद्धा विश्रांती भेटत नाही. धन्यवाद. राम राम.